सामाजिक बांधिलकी आणि राजकीय सजगतेचा दिवस, आमदार अभिजित पाटलांचे युवक समर्थक लागले कामाला. वाढदिवस म्हणजे आनंद, उत्साह आणि शुभेच्छांचा दिवस. पण राजकीय व सामाजिक जीवनात कार्यरत व्यक्तींसाठी तो केवळ वैयक्तिक दिवस न राहता समाजाशी असलेल्या नात्यानं नव्यानं जाणीव करून देणारा दिवस असतो. वाढदिवस हे केवळ वय वाढण्याचं नाही, तर जबाबदारी वाढण्याचंही लक्षण आहे. याच संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट ओबीसी सेलचे उपाध्यक्ष व आमदार अभिजित पाटील यांचे कट्टर समर्थक ओंकार पिसे यांचा वाढदिवसच म्हणजे सामाजिक बांधिलकीचा, कार्यकर्त्यांशी संवादाचा आणि जनतेशी सवळी जवळीक साधण्याचा एक व्यापक संकल्पमय सोहळा ठरतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट ओबीसी सेलचे उपाध्यक्ष ओंकार पिसे यांचा वाढदिवस उत्साहात आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात येणार आहे. हा वाढदिवस केवळ औपचारिक शुभेच्छांचा कार्यक्रम न राहता एका सक्रिय तरुण आणि जिद्दी नेतृत्वाच्या भविष्यातील राजकीय वाटचालींचा ठसा उमटवणारा आहे. या दिवशी विविध सामाजिक उपक्रम, अन्नदान, वृक्षारोपण आणि गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप यांचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमांनी त्यांचा सामाजिक भान आणि जबाबदारीची जाणीव अधोरेखित केली. युवक नेते ओंकार पिसे यांनी नगरपालिकेच्या अनेक प्रश्नांवर सडेतोड भूमिका घेणारे तरुण आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी प्रभाग क्रमांक अठरा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नगर सांगोला रोडमध्ये प्रभागातील अनेक प्रश्नांवर त्यांनी आवाज उठवलाय. त्यामध्ये दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा असे विविध उपक्रम मागील चार वर्षांपासून युवक नेते ओंकार पिसे यांनी केले. अल्पावधीतच त्यांनी कोणताही राजकीय वारसा नसताना सामाजिक कार्याबरोबर राजकारणात सुद्धा अग्रेसर राहून जनतेच्या प्रश्न सोडवण्यास सुरुवात केली असून त्यांच्या लोकप्रियता महत्त्वाच्या स्थानाचा आरसा ठरला आहे. त्यामुळे युवक नेते ओंकार पिसे यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यात काम सुरू केलं असून त्यातच नुकतीच मागील आठ दिवसांपासून प्रारूप प्रभाग रचना झाली आहे. त्यामुळे नगरपालिकेचे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून अनेक भावी नगरसेवकांनी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे आमदार अभिजित पाटील युवकांना संधी देतील असं बोललं जात आहे. त्यामुळे अनेक युवकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून परिवर्तनाचा चेहरा म्हणून युवक नेते ओंकार पिसे यांना देखील अभिजित पाटील विचार करतील असं बोललं जात आहे. त्यामुळे अशा युवक नेत्याचा वाढदिवसानिमित्त मोरया प्रतिष्ठानकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय.